मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झालात, आक्रोश मोर्चा हा सातत्यानं वाढत चाललाय, काय सांगाल?
दत्ता रथ पुढे घ्या पटकन, हा रथ पुढे घ्या.
काय आहे की हे सर्व जाती धर्म सर्व लोक एकत्र येऊन जे संतोष देशमुखची जे हत्या झालेली आहे आणि त्याच्यानंतर त्याला दडपण्याचा जे प्रयत्न केला होता त्याचा निषेध करण्यासाठी आणि जे हत्या झालेली, क्रूर हत्या झालेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी सगळे एकत्र आलेले आहे.
दत्ता रथ पुढे घे, चल आयुष्य रथ कर लवकर, चल. महिलांना विनंती करतो, महिला ताबडतोब पुढे घ्या, रथा मागे चला. महिला मंडळी, महिला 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 चला उठा. हो, लाईन लावून थांबतील त्या, पुढे जायचं नाही, लाईन लावून थांबायचंय पुढं.
सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहे.
रथा मागे थांबा.
आम्हीही आमचं समर्थन याला देत आहे आणि अपेक्षा करतो की ज्या प्रकारे संतोष देशमुखची हत्या झालेली आहे पुढे असा कोणत्याही प्रकार महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये होऊ नये हीच अपेक्षा करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
दत्ता रथ काढ, रथ पुढे घे. पुरुषांनी जागेवर थांबायचंय, फक्त महिला हलतील जागेवरून आणि त्या पण थांबतील लाईन मध्ये त्या रथाच्या पाठीमागं. हा जो रथ आहे त्या रथामागं महिला थांबतील, पुरुष मंडळी तरुण मंडळी जागेवर थांबतील.
अ, सर, आक्रोश मोर्चा हा लातूर पासून ते आता राजधानीपर्यंत आला, औरंगाबादपर्यंत आलेला आहे. न्यायाची प्रतीक्षा सगळ्यांना आहे आणि महिना दोन्ही घटनेला महिना दीड महिना सव्वा महिना झालेला आहे.
रस्ता करा महिलांना, बाजूला रे. हो हो भैया बाजूला व्हा, बाजूला व्हा.
काय आहे की महाराष्ट्रामध्ये आज सध्या जे चाललेलं आहे, ज्या प्रकारे पैशाचा वापर करून पैशाचा दमदाटी करून ज्या प्रकारे हे सगळं प्रकार सुरू आहे त्याची निंदा कुठेतरी व्हायला पाहिजे.
सतीश बाजूला घ्या पाच हजार. जाऊ द्या महिलांना, जाऊ द्या, जागा द्या महिलांना. छत्रपती shivajimaharaj की, धर्मवीर sambhajinagar की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि आज सगळं महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे ते पैशाच्या जोरावर चाललेलं आहे. कुठेतरी हे थांबवण्याची गरज आहे.
मित्रांनो, आपल्याला जी आचारसंहिता जी घालून दिलेली आहे त्या पद्धतीने चालायचंय.
संतोष देशमुखची मुलीला बघितलं तर कुणालाही तिच्या बाबतीत काय तिची व्यथा आहे ते आपल्याला समजण्याची आवश्यकता आहे.
पुन्हा माता भगिनीला विनंती आहे की पुढे हे सगळे फलक तिकडे देऊन टाका, फलक आणि झेंडे देऊन टाका.
हे निंदनीय करण्यासारखं आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये होणं कधीही होऊ नये.
फलक
म्हणजे
बीडच्या घटनेवरून वाल्मिक कराडच्या सगळ्या व्यवहाराची चर्चा झाल्यानंतर त्याच्याबरोबर धनंजय
स्टेजच्या जेवढे स्टेजवर आहे तेवढे सगळे खाली चला. सगळ्यांना विनंती आहे, स्टेजवर जेवढे असेल
असे असे असे
मुंडेच जोडतायत, पण
तेवढेही खाली या.
खूप
कारवाई होत नाही.
चला खाली या सगळे सगळे.
असे खूप सारे वाल्मिक कराड जे आहे ते maharashtra सरकारने पाळलेले आहे.
आणि झेंडे सगळ्यांनी हातात घ्या.
ते त्यांच्या संरक्षणामध्ये सगळं जे गुंड गुंडागिरी सुरू आहे ते असे खूप सारे कराड जे आहे ते आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघाय ते हे तर एकच आहे जे मिळालेलं आहे.
सगळ्याला विनंती की माता भगिनीला पुढे निघू द्या. सगळे युवक मित्रांनो, माझी विनंती आहे की आपण पाठीमागे चाला. साहित्य सगळं हातात घ्या.
अजून तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अनेक असे कराडसारखे लोक जे आहे त्याला सरकारचं संरक्षण आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे.
बाकी फलक या ठिकाणी आहे, झेंडे घेऊन जा. बाकीचे तीन चार लोक झेंडे घ्या पुढे.
धनंजय मुंडेला मंत्रिपदातून हटवा अशी मागणी या मोर्चातून सातत्यानं होते, पण त्यांना संरक्षण दिलं जात नाही, त्यांची चौकशी
हे अरे माझी युवकांना विनंती की फलक आणि झेंडे आहे हे आपल्या हातात घ्या मित्र होय.
खरं सांगाय
केली जात नाही असाही आरोप आहे.
आपण तसं तरी चालणारच आहे इतक्या दूर, तर ते फलक हातात घ्या मित्र.
नैतिकता असेल नैतिकता असेल तर मला असं वाटतं की इतकं प्रश्न उपस्थित झाल्यानंतर कोणीही स्वतःहून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होतं की जोपर्यंत माझं नाव याच्यातून क्लिअर होत नाही तोपर्यंत मीही मंत्रिपद घेणार नाही.
आणि चालताना घोषणा देण्याची काही आवश्यकता नाहीये. मी सगळ्याला या ठिकाणी विनंती करतो, या ठिकाणी झेंडे एक जण काय करा, ते झेंडे पुढे घ्या. सगळे सात सात आठ आठ एक एक जण घ्या, बाकी मित्रांच्या हातात ते झेंडे द्या.
पण अशा प्रकारची राजनीती आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही, दिसत नाही आणि दिसणारी नाही, कारण सगळं खेळ जे आहे ते
घ्या द्या सगळे झेंडे. सगळ्या मित्रांना माझी विनंती आहे की दोन दोन तीन तीन झेंडे घ्या, बाकी मित्रांच्या हातात तिकडे द्या.
एक एक शेवटचा
पैशाचं आहे.
द्या द्या सगळे चार चार पाच पाच झेंडे घ्या, पुढे घ्यायचे सगळे.
प्रश्न, ajitpawar आता पालकमंत्री, ajitpawar पालकमंत्री झालेत बीडचे, कुठेतरी तिथल्या जनतेला न्याय मिळेल असं वाटतं का?
ज्या झेंड्यावरती शिवाजी महाराजांचे प्रिंट आहे ते झेंडे पुढे घ्या.
आता ते काय आहे ते सरकारने ठरवलेलं आहे, मी त्याच्या बाबतीत काही बोलू शकत नाही.
सगळ्याला माझी विनंती आहे की ते झेंडे पुढे घ्या चला.
फक्त आमची अपेक्षा हेच आहे आहे की संतोष देशमुखच्या परिवाराला न्यायाची अपेक्षा आहे आणि महाराष्ट्रासारखं राज्य त्याला न्याय देतील हीच आमची अपेक्षा आहे.
आणि ज्या ज्या फलकावरती काही सूचना असतील ते फलक वरती धरा किंवा त्या बाजूला त्याला ऍडजस्ट करा त्या झेंड्याच्या. सगळ्याला माझी विनंती आहे.